नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्धा जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे वर्धा, जे जिल्हा मुख्यालयसुद्धा आहे. त्यानंतर सेलू, समुद्रपूर, कारंजा, देवळी, हिंगणघाट, आर्वी आणि आष्टी तालुका. मित्रांनो, हे होते वर्धा जिल्ह्यातील संपूर्ण 8 तालुक्यांची नावे. हा व्हिडिओ पुन्हा बघूनसुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. आणि याआधी आम्ही अमरावती, वाशिम, भंडारा इत्यादी जिल्ह्यांच्या तहसीलांची नावे यावर व्हिडिओ बनवले आहे. आणि आपली एक सिरीज चालू आहे 36 जिल्ह्यांतील तहसीलांची नावे. तर आजचा हा व्हिडिओ आपला वर्धावर होता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.